सर्वांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत.
दरम्यानच्या कालावधीमध्ये सह्याद्री विद्यालयाचे माजी प्रचार प्राचार्य सन्माननीय शिंदे सर, त्याचप्रमाणे आमच्या शालेय व्यवस्थापन समितीचे माजी अध्यक्ष सन्माननीय राजेंद्र पाटील भागवत, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सन्माननीय सुधीर भागवत, नांदूर खंदारमाळ गावचे सरपंच सन्माननीय जयंत पाटील सुपेकर, माजी सरपंच आणि जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य सन्माननीय सुनंदाताई भागवत, सन्माननीय बाळकृष्ण पाटील लेंडे, अमर पाटील करंजेकर, त्याचप्रमाणे सन्माननीय मारुती सेठ भागवत, बंडोपंत सुपेकर, त्याचप्रमाणे विजय पाटील सुपेकर, पेमादेवी विद्यालय पेमगिरीचे मुख्याध्यापक सन्माननीय प्रकाशजी गोडसे सर हे मान्यवर पाहुणे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. सर्वांचंच अगदी मनापासून दोन्ही परिवारांच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक असं स्वागत आहे. डेकणे मामांना विनंती आहे, आपण वधू राणीला लवकरात लवकर हॉलच्या गेटवरती घेऊन जायचं आहे. वधू राणीचे मामा सन्माननीय डेकणे मामा यांना विनंती आहे, आपण वधू राणीला हॉलच्या गेटवरती घेऊन जायचं आहे.
या ठिकाणी श्री मधुकर वाकचौरे सर नांदूर खंदरमाळ भगवती माता विद्यालयामध्ये या ठिकाणी आपली सेवा करतात. आपली शैक्षणिक सेवा देत असताना सर्व समाजाशी आणि सर्व गावाशी एकरूप असणारी ही व्यक्ती वाकचौरे पाटील आणि सुपेकर पाटील परिवाराच्या विनंतीला मान देऊन नांदूर, त्याचप्रमाणे कळस, त्याचप्रमाणे पिंपळगाव रोठा आणि सर्व पाहुणे मंडळी, मित्रमंडळी सर्वजण आपण या ठिकाणी उपस्थित आहात. आपला सर्वांचं या ठिकाणी भरभरून या ठिकाणी हार्दिक स्वागत.
कृपया वधूचे मामा विनंती आहे, कृपया आपण वधू राणीला घेऊन मंडपाच्या प्रवेशद्वाराजवळ जायचं आहे. आपण बोल नियोजित वेळेत या ठिकाणी हा शुभमंगल सोहळा संपन्न करणार आहोत. कृपया वधू राणीच्या मामांना विनंती आहे.
मुलाचे मामा लक्ष्मण आबू सुमरे, सुमरे मामांना विनंती. त्याचप्रमाणे वधूचे मामा
दरम्यानच्या कालावधीमध्ये सन्माननीय गुलाबराव पाटील देशमुख, त्याचप्रमाणे सन्माननीय राजेंद्र पाटील कडलक हे मान्यवर पाहुणे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचं सुद्धा दोन्ही परिवारांच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक असं स्वागत आहे. त्यांना विनंती आहे आपण मंचावरती यायचं आहे. त्याचप्रमाणे सन्माननीय कल्याण जिल्हा भाजपाचे सोशल मीडियाचे अध्यक्ष सन्माननीय नितीन सेठ मोढवे हे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचं सुद्धा मनापासून हार्दिक असं स्वागत आहे.
त्याचप्रमाणे दरम्यानच्या काळामध्ये भगवती माता विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक आदरणीय शिरळे सर, त्याचप्रमाणे आजी मुख्याध्यापक श्रीराम भागवत सर, त्याचप्रमाणे
विठ्ठल महाराज सुरू.